एकदा भगवान गौतम बुद्ध एक कपड्याचा तुकडा घेऊन आपल्या शिष्याजवळ आले. कोणाशी काहीही न बोलता आसनस्थ झाले. त्या कपड्याला काही अंतरावर पाच गाठी मारल्या. आता गौतम बुद्ध काय करतील असा विचार शिष्यगण करू लागले. गाठीनंतरचा कपडा आणि मूळ कपडा एकच आहे हे कोण सांगू शकेल का, असा प्रश्न गौतम बुद्धांनी शिष्यांना केला. याचे उत्तर देणे तसे कठीण आहे. एकीकडे विचार केला तर कापड तेच आहे, दुसऱ्या दृष्टीने विचार केला तर गाठीमुळे कपड्यांच्या बाह्य रूपात बदल झालेला आहे, त्याची मूळ प्रकृती बदललेली नाही, असे उत्तर सारीपुत्र या शिष्याने दिले. सारीपुत्र यांनी दिलेल्या उत्तरावर तो कपडा गौतम बुद्धांनी उचलला आणि दोन्ही बाजूंनी तो ओढला. दोन्ही बाजूंनी ओढल्यामुळे या कपड्याच्या गाठी सुटतील असे वाटते का, अशी विचारणा सारीपुत्रांनी केली. यावर नाही, गाठी अजून घट्ट होतील, त्या सोडवणे आणखीन कठीण होईल, असे उत्तर सारीपुत्रांनी दिले. या गाठी सोडवण्यासाठी काय केले पाहिजे असे गौतम बुद्धांनी विचारलं. सारीपुत्र म्हणाले की या गाठी नक्की कशा प्रकारे पडलेल्या आहेत ही गोष्ट निरखून पाहावी लागेल. गाठी योग्य पद्धतीने पाहिल्यानंतर त्या कशा सोडवता येतील यावर प्रकाश टाकला जाऊ शकतो, असं उत्तर सारीपुत्रांनी दिल्यावर सारीपुत्र, तुम्ही एकदम सत्यकथन केले. हीच गोष्ट समजून घेणे गरजेचं आहे. मूळ प्रश्न इथेच आहे. ज्या समस्येत तुम्ही अडकलेले आहात, ज्या समस्येने तुम्हाला ग्रासले आहे, ती सोडवण्यासाठी तिच्या मुळाशी जाणे आवश्यक आहे. समस्येचं मूळ शोधणे गरजेचं आहे. ही समस्या का निर्माण झाली याचा मागोवा घेतला पाहिजे. समस्येच्या मुळाशीच आपण गेलो नाही तर ती आणखीन गडद होईल, असे गौतम बुद्ध म्हणाले. थोडक्यात, आपल्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक पातळीवर जगताना आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. काही समस्या इतक्या जटिल असतात की त्या सोडवताना, त्यांचे निराकरण करताना जीव अगदी मेटाकुटीला येतो. या समस्या केवळ भौतिक असतात असे नाही, तर त्या मानसिक पातळीवरही असतात. या समस्यांच्या गाठी सोडवण्यासाठी गौतम बुद्धांनी हा सुंदर असा मार्ग सांगितलेला आहे.